नमस्कार यूट्यूब फॅमिली, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मी माझ्या नवीन व्लॉगला सुरुवात करते. I hope तुम्ही सर्व मजात असताल आणि माझ्या पूर्ण व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा आणि काही जर चुकत असेल तर नक्की कमेंटमध्ये टाकत जावा की मी त्या पुन्हा चुका होणार नाही असं तुम्ही मी प्रयत्न करेल. आज तुम्हाला सांगणार आहे की ऑफिसवरनं आलं की अर्धा तासात कसं आपण आपलं घर वगैरे क्लीन कसं करायचे आणि डेली ऑफिस रूटमध्ये आपल्याला हा कामं आपल्याला लगेच होत नाही. रात्री झोपायला तर आपल्याला बारा वगैरे वाच वाजतो, त्यामुळं आपण हा जर टिप्स वापरला तर तुम्ही लगेच रुटीन बसेल तुम्हाला. मी आल्या आल्या अगोदर झाडू मारून घेते, त्यानंतर किचन क्लीन करायला बसते. किचन क्लीन करता करता भांडे वगैरे मी म्हणजे अगोदर बाथरूममध्ये ठेवलेलं आहे, त्यानंतर मी किचन क्लीन करून घेते. हे डेली करायचं कारण आपल्याला दररोजच्या दररोज स्वयंपाक वगैरे बनवायचाच असतो, मग त्यामुळं आपल्याला काही अडचण येत नाही. फक्त दररोज जर तुम्ही पुसलात तर काही टेन्शन नाही आहे. आणि जे काम करतात त्यांना तर खूप प्रॉब्लेम असतात की घरातलं कामं आणि बाहेरातलं कामं, भले घरात कोणी असू नसो पण आपल्याला कामं आपल्यालाच करायला हवं. त्यामुळं माझं काम मी दररोज मी मी करते आणि मला काही प्रॉब्लेम वाटत नाही. ज्यावेळी जर जास्त कंटाळा आलं की मी ह्या कामं मला उरकत नाही, मग बाकीच्या टायमाला माझे कामं मी करून घेते. मग डोल डेली मी फरशा पण पुसते किंवा दोन दिवसानंतर पण पुसते, कारण मला दररोजच्या दररोज होत नाही. त्यामुळं आज पुसणार होते, काल पुसलं नव्हते, त्यामुळं मग आल्याला मी माझं एकच रूम आहे, वरती पण आहे, त्यामुळं मी वरचं जास्त क्लीन करत नाही, कारण वरचं जास्त घाण वगैरे नसतो, त्यामुळं फक्त मी इथलंच क्लीन करते, कारण किचन हा खूप घाण असतो त्यामुळं. मग किचन आवरून मी गॅलरीमध्ये फरशी पुसते. गॅलरीमध्ये अगोदर पाणी टाकून घेते, कारण खूप घाण असतो आणि त्यानंतर ते जर पाणी टाकलं की लगेच ते पुसून जातो आणि घाण वगैरे जातो. आणि तुम्ही दररोज असं कामं करता का सांगा आणि टिप्स काय असेल ते मला शेअर करा. मी तुम्हाला नक्की माझे कमेंट्समध्ये माझे टिप्स तुम्हाला शेअर करेल. आणि त्यानंतर फरशा पुसले की फॅन फास्ट ठेवले, जल्दी वाळेल त्यामुळे. त्यानंतर कपडे वगैरे धुवायचे पण आहेत. कपडे म्हणजे मी दो डेलीचे डेली यूज केलेले कपडे धुवून टाकते. फक्त ज्यावेळी जास्त कपडे असेल एक वगैरे दोन मी रात्री संध्याकाळी आलं की ऑफिसवरनं धुवून टाकते. आणि भांडे वगैरे जास्त नसतो, ज्यावेळी आपण टिफिन वगैरे नेतो ते जास्त भांडे असतात. आणि मी दररोज सकाळी जास्त असेल तर दोन तीन भांडे तवाच्या तवा यूज करून म्हणजे भांडे घासून जाते. आणि जे स्त्रिया जॉब करतात त्यांना खूप प्रॉब्लेम असतात की बाबा हा घरातले कामं करायचे, त्यानंतर ऑफिसमध्ये आपल्याला काम व्यवस्थित होत नाही, तरी आपण असं ना तसं करून आपले टार्गेट पूर्ण करून ऑफिसमधले काम करून पण जे घरात काम करतात रिअली ग्रेट ते बाया. कारण असं हा डे दोन्ही म्हणजे एक घर आणि एक ऑफिस चालवणं हा खूप प्रॉब्लेम असतो प्रत्येक बाईला, बरोबर आहे ना?
आणि असं म्हणतात की लोक काय बाई, बाईचं काय काम असतं, फक्त घरात दोन भांडे आणि झाडू धुणं एवढंच. असं नाही, आता बाया पण घरातले काम करून पण बाहेरचे कामं पण करतात रिअली. कारण जे हजबंड असतात त्यांना फक्त बाहेरचे कामं असतात, माहिती आहे, मान्य असतो त्यांचा आणि आपल्या कामात फरक असतो. तरी हे काम करून ते काम करणं हा रिअल वाईफचं काम म्हणजे हा ग्रेट असतो. आणि असं म्हणतात की हां बाबा सासू सासरे असेल की बाबा हा बाहेरचं काम तुला जमत नाही, घरातलं पण कामं होत नाही, असं नाही आहे. प्रत्येक स्त्रियाच्या लाईफमध्ये काही तर काही महत्त्वाचा भाग हा स्त्री भाग म्हणजे करत असते, त्यामुळं ती ग्रेट आहे आणि असणारच. त्यानंतर माझे भांडे घासले की मी म्हणजे सकाळी वगैरे मी एक टॉवेल म्हणजे खूप घाण झालं तर त्यामुळे भिजवलं होतं, त्यानंतर मला ते धुवायचे होते. मी भांडे घासल्या घासल्या लावून घेते, कारण मला सकाळी होत नाही. सकाळी लेट उठलं तरी चालेल, मी लेट उठते कारण मला ऑफिसवरनं काम आलं की मला पण उठायचं होत नाही. मग भांडे घासून घेतले की एकदम किचन आवरते. छोटंसं किचन असेल की नीटनेटकेपणा ठेवायला इझी वाटतं. आणि आपलं किचन हा किती स्वच्छ दिसतो हा आपल्यावरती अवलंबून असतं, आपण जसं ठेवतो तसं. आणि माझं काम झालेलं. चला तर पहा किचन कसं क्लीन झालेलं आहे. असं तुम्ही जर डेली रूट ठेवला तर तुम्हाला चांगलं होईल, कारण तुमचं किचन हा तुम्हालाच बेस्ट दिसणार आणि स्वच्छ दिसणार. मग त्यानंतर मी राहिलेले एकच म्हणजे टावेल वगैरे भिजवलं होते ते मी धुवायला बसले. काम करून येऊन हा काम करणं खूप अवघड गोष्ट आहे, तरी मी ट्राय करते. माझं हा दररोजचं रुटीन आहे. मग मला ज्यावेळी नको वाटेल त्यावेळी मी अजिबात करत नाही, जेवढं होईल तेवढंच काम करून उरकून झोपून टाकते. मग त्यानंतर मला अजून स्वयंपाक पण बनवायचं होतं, तरी मी अर्धा तासात वगैरे एक तासात हा काम करून घेतले. मग जास्त म्हणजे सकाळी जर भिजवलं की कपडे धुवायला काही टेन्शन नाही आहे. मग एकदम माझं स्वच्छ झालं. मग माझं कपडे धुवायचं झाले की मग बाथरूम पण मी त्यावेळेस क्लीन करून घेते की स्वच्छ राहणार. चला तर पहा मी आता स्वयंपाक बनवत आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण मी माझे नवीन व्हिडिओ सोडले की तुम्हाला नोटिफिकेशन यायला सुरुवात होईल. आणि हा व्हिडिओला तुम्ही सपोर्ट कराल हीच इच्छा आहे आणि thank you so much. आता माझं स्वयंपाकाचं काम चालू होतं, त्यामुळं मला व्हिडिओ बनवायचं होत नाही. तरी मला आता रात्रीचे आठले वाजले होते, आठ वगैरे, मग मला काम करायचं होतं, त्यामुळं मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. Thank you so much, bye.